श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण बघणार आहोत की पितृपक्षामध्ये काय करावे, काय करू नये, पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची लक्षणे कोणती आहे, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. पितृपक्ष हा हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधरा दिवसांचा काळ असतो, ज्यामध्ये पूर्वजांना अन्न, पाणी आणि प्रार्थना अर्पण करून श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त केले जातात. या काळामध्ये पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते परत जातात. हा काळ जो आहे तर पूर्वजांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे स्मरण करण्यासाठी असतो. तर ह्या काळामध्ये आपल्याला पितरांना अन्नदान, श्राद्ध आणि तर्पण केल्याचं त्यांचे आशीर्वाद मिळतात तर्पण केल्याने असे मानले जाते. तर पूर्वजांच्या नाराजीमुळे येणारा पितृदोष जो आहे तर दूर करण्यासाठी पितृपक्षातील काही विधी केले जातात. तर आपल्याला ह्या पितृपक्षामध्ये जे आहे तर कोणी पिंडदान करतं, आपल्याला तर श्राद्ध करायचं आहे त्यांचं, आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये जे आहे तर पितरांची आपल्याला खूप सेवा करायची आहे. तर भाद्रपद पौर्णिमेपासून तर सर्व पितृ अमावस्येपर्यंत जे आहे तर आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आपल्याला पितृदोष पितृदोष म्हणजे काय, तर बऱ्याच जणांच्या घरी कटकटी होतात, भांडणं होतात, कोणाचं लग्न जमत नाही आणि लग्न झालं तरी आपल्याला मुलबाळांना त्रास होतो, म्हणजे मूल होत नाही किंवा मग झालं तर तरी अपंगच होतो, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. कर्ज होणे आणि घरात सतत भांडणं होत राहतात, अशा ज्या अनेक गोष्टी आहेत तर तो पितृदोषाची लक्षणे आहे. तर पितृदोष जो आहे तर ज्यांच्या घरी पितृदोष लागलेला असेल तर सगळं कोणी आजारी पडतं आणि रिपोर्ट्स जे आहेत तर ते नॉर्मल येतात, पण सतत दुखत असतं, काही ना काही दुखतच असतं. तर आपण काय करायचं, केंद्रात जायचं आणि तिथं आपण विचारू शकतो किंवा मग गुरुजींना तुम्ही विचारू शकतात, तर ते आपल्याला सांगतील की पितृदोष आहे की नाही आहे. तर आपल्याला जर असेल पितृदोष तर आपण कोणते कोणते सेवा करायच्या तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे नित्यसेवेमध्ये जे आहे तर पितृसूक्त आणि पितृतुष्टीकारक जे आहे स्तोत्र ते आपल्याला रोज वाचायचं आहे आणि देवपूजेच्या आधी वाचायचं आहे. श्रीमद भागवत जे आहे, जे पुस्तक आहे तर ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे रोज. आणि असं नाही की आपण फक्त आता पितृपक्षामध्येच तुम्ही सेवा करा, तुम्हाला रोज सुद्धा त्याची सेवा करायची आहे. जर तुम्हाला पितृदोष कमी करायचा असेल तर तुम्हाला ह्या सेवा रोज करायच्या आहे. आपल्याला स्वामींची सेवा पण चालू ठेवायची आहे आणि ही पितरांची सेवा पण चालू ठेवायची आहे. तर आपल्याला रोज सकाळी उठून जे आहे पहिले पितरांची सेवा करायची आहे. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृ तुष्टीकारक जे स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे आणि पितृस्तोत्र म्हणायचं आहे, रोज म्हणायचं आहे. आणि श्रीमद भागवत कथेमध्ये जे आहे अध्याय ते आपल्याला ते अध्याय रोज पठण करायचे आहे, एक म्हणा किंवा दोन म्हणा, अशी थोडे थोडे, किंवा तुम्ही एकदाच त्याचं पारायण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर ह्या पितृपंधरवाड्यामध्ये जे आहे तर तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. तुमचे जर पूर्वज कोणी वारलेले असेल, सासू सासरे कोणी जर असेल, दीर वगैरे कोणी जर वा वारलेले असतील तर त्यांचं तुम्हाला हे घालायचं आहे, पितृजेव घालायचे आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे पितृजेव घालायची, आमच्याकडे भरपूर स्वयंपाक करावा लागतो त्याचा वेगवेगळ्या प्रकारचा. त्या दिवशी त्यांना पितरांना तृप्त करायचं असतं आणि हे तृप्त केले तरच आपल्याला पितरांचा आशीर्वाद भरभरून आशीर्वाद मिळतो. त्यामुळे आपल्याला जे आहे तर आपल्याला तिथीनुसार आपल्याला त्यांचे पितृजेव घालायचे असतात. तर आपण गुरुजींना विचारून आपण आपली तिथी केव्हा आहे त्यानुसार आपल्याला पितृ जेवू घालायचे आहे. जर तुमचा प्रॉब्लेम जर आलेला असेल तुमच्या तिथीनुसार तर तुम्ही ते आपल्याला प्रॉब्लेम जर आलेला असेल, मासिक पाळी जर आलेली असेल तर आपल्याला त्या दिवशी पितृ जेवू घालायचे नाही. जेव्हा आपण सर्व पितृ अमावस्या असते तेव्हा आपल्याला आपले पितृ घालू शकतो आपण त्या दिवशी. तर पितृ श्राद्धाच्या दिवशी जे आहे तर आमच्याकडे कढी, खीर, पाटोड्या, असं भजे, असं धिंडरे, असं बरंचसं बरंचसं म्हणजे बऱ्याच प्रकारचे पदार्थ केले जातात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्याला जे आहे तर आपला फोटो जो आहे घरातल्या मृत व्यक्तीचा जो आहे तर तो आपल्याला दक्षिणेकडे त्याचं तोंड करायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला त्यांना गंध वगैरे लावून फोटो व्यवस्थित ठेवून त्यांच्यापुढे आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला आघारी टाकायची आहे. तर तुम्ही आघारी म्हणजे काय की आपण एखादं जे भांडं आहे, एखादं घमेलं वगैरे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला गौऱ्या आणायच्या, शेणाच्या गौऱ्या आणा किंवा काड्या वगैरे आणून त्या पेटवायच्या आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तो जे आपण नैवेद्य ठेवलेला आहे प पितृंसाठी तर तो आपण त्यांचं नाव घेऊन आपण घरात जेवढे पित्र असतील तर त्यांचे एक किंवा दोन जे असेल तुमचे कोणी वारलेले असतील तर त्यांच्या ना नावाचे जे आहे तर तुम्हाला आगारी टाकायचे आहे. आणि जेवढे पदार्थ बनवलेले असतील तुम्ही घरामध्ये खीर पुरी जे आहे ते तुमच्याकडे वेगवेगळी पद्धत असेल त्या प्रकारे तुम्ही ते सगळं जमा करायचं आहे. त्याचा एक काला करायचा आहे असा घासभर आणि तो आगारीमध्ये टाकायचा आहे. एकदा आगारी पेटली की विस्तवावरती ते टाकायचं आहे आणि त्याच्यावरती तूप टाकायचं आहे, कापूर टाकायचा आहे आणि जी आगारी आहे तर ती तुम्हाला घराच्या बाहेरच पेटवायची आहे, आतमध्ये घेऊन येऊ नका, कारण पितरांचं जे आहे तर ती जागा बाहेरच असते आणि ते वासाने तृप्त होतात. तर त्या दिवशीचे आपल्याला आगारी जे आहे ते तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे. ते विस्तवामध्ये जे आहे तर तुम्ही तो नैवेद्य टाका आणि त्यांच्या नावाने जे आहे तर त्यांना प्रार्थना करा की मला माफ करा, काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही जे आहे तर तुम्ही पितरांना असं मनोभावे त्यांची प्रार्थना करा आणि तर ते हे आगारी टाकल्यानंतर ते तृप्त होतात. तर त्यामुळे आपल्याला हे दरवर्षी करायचं असतं आणि भरणी श्राद्धाला सुद्धा तुम्ही हे करू शकतात. तर आपल्याला पितृपक्षामध्ये जे आहे तर आपल्याला अन्नदान करायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये पितृश्राद्ध असेल त्या दिवशी आपण चार पाच लोकांना जेवायला बोलवायचं आहे. तुमच्या याच्यानुसार तुम्ही बोलवू शकता. आणि आपल्याला एक पितृजेवू घालायचं असतं, म्हणजे आपल्या घरातले जे व्यक्ती वारलेले असतील त्यांच्या नावाने आपल्याला एक माणूस बोलवून त्यांना आपल्याला जेवू घालायचं असतं, म्हणजे त्यांना घरी बोलवायचं. समजा जर तुम्हाला नाहीच कोणी आलं जेवायला तर आपण जे ताट केलेलं असतं पितरांसाठी ते आपण गाईला द्यायचं आहे, कारण गाय सगळ्यातपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे आपण जर कोणी जेवायला जर नाही आलं एखादा पित्र तर आपण ते गाईला द्यायचं आहे. तर आपल्याला पितृपक्षामध्ये जे आहे तर आपण कोणाला वस्त्रदान करू शकतो, आपल्या पितरांच्या नावाने अन्नदान करायचं आहे आपल्याला. पितृपक्ष हा म्हणजे खूप शुभ दिवस आहे. तर त्या दिवशी आपण काही तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल किंवा एखादं घर, एखादा प्लॉट वगैरे जे असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकता, कारण आपले पितरांना ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील की आपला मुलगा काहीतरी करतोय. तर तुम्ही अशा गोष्टी करू शकता. तर दुसऱ्या ज्या आहे शुभ गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही समजा लग्न नाही करू शकत पितरपाठ्यामध्ये किंवा मग तुम्ही कोणाचं मुंडन वगैरे असेल किंवा डोहाळे वगैरे असेल तर आपण अशा गोष्टी ह्या पितरपाठ्यामध्ये करायच्या नाही आहे.
तर पितृपक्षाच्या काळामध्ये जे आहे तर त्यांच्या मुलांनी श्राद्ध करावं, पिंडदान करावं अशी पितरांची इच्छा असते आणि ती जर तुम्ही इच्छा पूर्ण केली तर ते तृप्त होतात पितर. तर त्यामुळे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला पितर पक्षामध्ये जे आहे, आपल्या पितृपक्षामध्ये जे आहे तर आपल्याला त्यांचा तृप्त करायचं आहे, आपल्याला त्यांच्या नावाने अन्नदान करायचं आहे. आणि आपण गुरुजींना विचारून ज्या ज्या काही आपल्या पितरांच्या ज्या सेवा असतील, तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर तुम्ही त्या त्यांना गुरुजींना विचारून आवर्जून आवर्जून करा. कारण पितृदोष हा खूप कडक असतो आणि तुम्ही एक वेळेला आपले देव, आपली कुळदेवी, देवी देवता सगळे प्रसन्न होतील, पण जे पितर आहे तर ते लवकर प्रसन्न होत नाही, त्यांचं खूप कडक असतं. एकदा जर पितृदोष लागला तर तो निघणं खूप अवघड असतं. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा पण करायच्या आहे त्यासोबत. आणि आपल्याला पितृदोष असेल, पितृदोष जर असेल तर आपण गुरुजींना विचारून काय करावं, कोणता विधी करावा, पिंडदान क करावं, कोणत्या कोणत्या जे सेवा असतील ते आपलं जे कार्य असेल ते आपण गुरुजींना विचारून करायला पाहिजे. तर असं नाही की तुम्हाला पितृदोष आहे तरच तुम्ही या सेवा करा. ज्यांना पितृदोष होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. आणि दर अमावस्येला जे आहेत आपल्या पितरांसाठी, पितरांच्या नावाने जे आहे तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवा, फोटोला दाखवा आणि तो नैवेद्य वरती गच्चीवर ठेवून पक्ष्यांसाठी सुद्धा तुम्ही वरती नेऊन ठेवून द्या. आणि दर अमावस्येला जे आहे तर तुम्हाला पितरांची जे मी सांगितलं आहे की आपल्याला पितृसूक्त वाचन करायचं आहे, श्रीमद भागवताचा आपला संक्षिप्त भागवतचा आपल्याला एखादा अध्याय किंवा तुम्ही त्याचे पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. असं नाही की आपल्याला पितृदोष लागला तरच ह्या सेवा करायच्या, आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला पितृदोष लागू नये त्यासाठी आपल्याला सेवा करायच्या आहे पितरांच्या. आणि दर दरवर्षी आपल्याला पितृपक्षामध्ये जे आहे तर आपल्या पितरांची सेवा करायची आहे, म्हणजे त्यांना तृप्त करायचं आहे. आपल्याला घरामध्ये स्वयंपाक वगैरे करून त्यांना दुसरं काही लागत नाही, पण आपल्याला त्यांच्या तिथीनुसार आपल्याला त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला त्यांना तृप्त करायचं आहे. तर पितृपक्षामध्ये जे आहे तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. आणि ह्या ज्या सेवा मी सांगितल्या आहे तर ह्या सेवा केल्याने काय होतं की पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून आवर्जून पितरांची सेवा करा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.